डिपॉझिट जप्त झालं, डिपॉझिट जप्त झालं हे वाक्य प्रत्येक निवडणुकीत आपल्या कानावर पडतं किंवा ऐकायला मिळतं. पण डिपॉझिट जप्त म्हणजे नेमकं काय? एखाद्या उमेदवाराचं डिपॉझिट कसं जप्त होतं? यंदाच्या निवडणुकीत किती जणांचं डिपॉझिट जप्त झालंय? आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे त्यात सहा आमदाराचं आपलं डिपॉझिट वाचवू शकलेले नाहीत. ते कोण आहेत? त्यांना किती मतं मिळालीत? मागील निवडणुकीत त्यांना किती मतांनी विजय मिळवला होता? तुमच्या मनातील या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय Maharashtra Bhumi. प्रत्येक उमेदवाराला निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारी अर्जासोबत काही रक्कम निवडणूक आयोगाकडे सुरक्षा ठेव म्हणून जमा करावी लागते. त्यालाच उमेदवाराचं डिपॉझिट किंवा अनामत रक्कम असं म्हणतात. डिपॉझिट हे संवर्गनिहाय जमा केले जाते. सर्वसाधारणसाठी दहा हजार तर एस सी आणि एस टी उमेदवारांसाठी नियमानुसार ही रक्कम पाच हजार एवढी असते. महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीत प्रमुख राजकीय पक्षांचे उमेदवार, अपक्ष बंडखोर उमेदवार आणि केवळ आपली हौस पूर्ण करण्यासाठी उभे टाकलेले उमेदवार असे एकूण चार हजार एकशे छत्तीस उमेदवार निवडणूक रिंगणात होते. त्यात अनेक तगडे उमेदवार पराभूत झाले. यापैकी तीन हजार पाचशे पंधरा उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालंय, जी संख्या पंच्याऐंशी टक्केच्या घरात जाते. दोन हजार चौदा मध्ये तीन पूर्णांक चार कोटी रुपये तर दोन हजार एकोणावीस मध्ये दोन पूर्णांक सहा कोटी रुपये एवढी अनामत रक्कम जप्त करण्यात आली होती. मात्र यावेळी हा आकडा तीन पूर्णांक पाच कोटीवर पोहोचला असून गेल्या दहा वर्षात जप्त करण्यात आलेली ही सर्वाधिक रक्कम आहे. यावेळी जवळपास दोनशे पन्नास आमदारांना राजकीय पक्षांनी पुन्हा संधी दिली होती. त्यापैकी जवळपास एक चतुर्थांश म्हणजे पासष्ट आमदार पराभूत झाले. त्यात महाविकास आघाडीच्या सर्वाधिक बावीस उमेदवारांची अनामत रक्कम जप्त झाली आहे. यात भाजपचा एकही उमेदवार नाहीये. विशेष म्हणजे यंदाच्या निवडणुकीत सहा आमदारांचं डिपॉझिट जप्त झालंय, म्हणजे त्यांना आपल्या मतदारसंघात एकूण वैध मतांपैकी एक षष्ठांश मते देखील मिळाली नाहीत. लोकप्रतिनिधी कायदा एकोणावीसशे एकावन्न नुसार जर एखादा उमेदवार एकूण वैध मतांपैकी एक षष्ठांश मते मिळवू शकला नाही तर आयोग त्याची अनामत रक्कम जप्त करतो. त्यामुळे आता हे सहा जण माजी आमदार झालेत. मुंबई उपनगर जिल्ह्यातील मुस्लिम बहुल असणारा मानखुर्द शिवाजीनगर हा मतदारसंघ समाजवादी पार्टीचे अबू आझमी यांचा बालेकिल्ला. यावेळीही त्यांनी आपला गड सर केलाय. अणुशक्तीनगर हा आपला पारंपरिक मतदारसंघ सोडून यावेळी राष्ट्रवादीचे nawab malik mankhurd Shivajinagar मधून मैदानात उतरले होते.
सना मलिक या त्यांच्या कन्या अणुशक्ती नगर मतदारसंघातून निवडून आल्यात. एका आर्थिक गैरव्यवहार प्रकरणात nawab malik जामिनावर कारागृहाच्या बाहेर आलेत. भाजपचा विरोध झुगारून अजित पवारांनी त्यांना तिकीट दिलं, परंतु निवडणूक निकालात ते चौथ्या नंबरवर फेकल्या गेले. माजी कॅबिनेट मंत्री nawab malik यांना पंधरा हजार पाचशे एक एवढीच मतं मिळाली. त्यामुळे चौरंगी लढतीत त्यांचं डिपॉझिट देखील जप्त झालंय. बीड जिल्ह्यातील गेवराई मतदारसंघात भाजपकडून सलग दोन टर्म आमदार राहिलेले लक्ष्मण पवार यावेळी अपक्ष निवडणूक रिंगणात उतरले होते. त्यांनी निवडणुकीपूर्वी पक्षाला सोडचिठ्ठी दिली होती. मागील निवडणुकीत जवळपास एक लाख मत मिळवणारे लक्ष्मण पवार यांनी यावेळी मात्र अडोतीस हजार एकशे एकाहत्तर एवढीच मतं मिळवली. त्यामुळे त्यांची अनामत रक्कम अर्थात डिपॉझिट जप्त झाला आहे. बीड जिल्ह्यातच दुसरा मतदारसंघ आहे आष्टी विधानसभा. महायुतीत या मतदारसंघात मैत्रीपूर्ण लढत झाली होती. राष्ट्रवादी ajit pawar गटाकडून शेवटच्या क्षणी एबी फॉर्म मिळवत Balasaheb Ajabe निवडणूक मैदानात उतरलेत, परंतु यावेळी त्यांचं डिपॉझिट जप्त झालंय. त्यांना केवळ एकवीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव मतांवरच समाधान मानावं लागले. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत त्यांना केवळ एकवीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव मतावरच समाधान मानावं लागले. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत त्यांनी एक लाख सत्तावीस हजार सातशे छप्पन्न मतं घेत विजय मिळवला होता. यंदाच्या निवडणुकीत डिपॉझिट जप्त झालेले चौथे आमदार आहेत अमरावती जिल्ह्यातील मेळघाट मतदारसंघाचे राजकुमार पटेल. यावेळीही ते प्रहार जनशक्ती पक्षाकडून मैदानात होते. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत एक्केचाळीस हजार तीनशे बासष्ट मतांची आघाडी घेत दणदणीत विजय मिळवणारे राजकुमार पटेल यांना यंदाच्या निवडणुकीत केवळ पंचवीस हजार दोनशे एक्क्याऐंशी मतं मिळाली. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत अमरावती जिल्ह्यातच मोर्शी मतदारसंघातून स्वाभिमान पक्षाकडून निवडणूक लढवत देवेंद्र भुयार या एका सर्वसामान्य उमेदवाराने भाजपचे दिग्गज नेते डॉक्टर अनिल बोर्डे यांना पराभवाचा आश्चर्यकारक धक्का दिला होता. महाराष्ट्रभर त्यावेळी त्यांचं कौतुक झालं होतं, परंतु यावेळी राष्ट्रवादी ajit pawar पक्षाकडून निवडणूक लढवणारे देवेंद्र भुयार यांना चौतीस हजार सहाशे पंच्याण्णव एवढीच मतं मिळाली. एकतर्फी निवडणुकीत भाजपचे उमेश यावलकर विजयी झाले. या ठिकाणी महायुतीत मैत्रीपूर्ण लढत झाली होती. यंदाच्या निवडणुकीत डिपॉझिट जप्त झालेल्या सहाव्या आमदार आहेत गीता जैन. ठाणे जिल्ह्यातील मीरा भाईंदर मतदारसंघातून मागील वेळी त्यांनी अपक्ष निवडणूक लढवत बाजी मारली होती. त्यावेळी पंच्याण्णव हजार पेक्षा जास्त मते मिळवत त्यांनी भाजप उमेदवाराचा पराभव केला होता.
यावेळी तिकीट न मिळाल्याने त्या अपक्ष रिंगणात उतरल्या होत्या, परंतु त्यांना केवळ तेवीस हजार एक्कावन्न मते मिळाली. भाजपचे नरेंद्र मेहता यांना आपल्या मागील पराभवाचा वचपा काढत तब्बल साठ हजार चारशे तेहतीस एवढं मताधिक्य मिळालं. आमदार राहिलेल्या सहा उमेदवारांचं यंदाच्या निवडणुकीत डिपॉझिट जप्त झाल्याने ही निवडणूक वैशिष्ट्यपूर्ण ठरली आहे. यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा. धन्यवाद.